आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
विटा पोलिसांची मोठी कार्यवाही, अट्टल चोरट्यास केले जेरबंद. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तेचाळीस दोन हजार चोवीस भादवीस कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक नऊ सहा दोन हजार चोवीस रात्री साडेदहा वाजेपासून ते दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान आरोपी अभिषेक मल्लाप्पा हावळेकर व एकवीस, राहणार साई दर्शन कॉलनी, शहापुरी, सातारा याने विवेकानंद नगर, विटा परिसरातून इमारतीच्या पार्किंगमधून साई मॉडेलची मोटरसायकल चोरी केली असल्याबाबत सदर प्रकारच्या चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने ठाणे अंमलदार हेमंत गुलाबराव तांबेवाघ यांना गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरवरील गुन्हा केलेला गुन्हेगार ग्रामीण रुग्णालय विटा येथे येणार आहे. अशी माहिती मिळताच गुन्हे प्रगटीकरण पथकांनी या ठिकाणी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतले. वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांच्याकडे चौकशी केली असता सदर गुन्हा त्याने केल्याबाबतचे कबुली जबाब दिल्याने अटक करण्यात आले व त्याच्या ताब्यातील एकूण नऊ मोटरसायकलीची जप्ती केली. त्याने एकूण केलेल्या गुन्ह्याचे पुढीलप्रमाणे उघडकीस आणण्यात आले आहेत. विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे सत्तेचाळीस, हिंजवडी पोलीस ठाणे पिंपरी चिंचवड गुन्हा रजिस्टर नंबर आठशे अठ्ठ्याऐंशी व नऊशे बावीस, नऊशे एकोणचाळीस, चिंचवड पोलीस ठाणे दोनशे पंच्याऐंशी, सप्तशृंगी पोलीस ठाणे नऊशे बेचाळीस, शहापुरी पोलीस ठाणे सातारा दोनशे पस्तीस दोन हजार चोवीस प्रमाणे एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या दोन चाकी गाड्या विटा पोलीस स्टेशनमधील कार्यरत असणारे पोलिसांना जप्त करण्यात आल्या. खानापूर तालुका प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.